एकही सामना न चुकवता पळशी येथे उपस्थित राहून एक बेस्ट क्रिकेट प्रेक्षकाचं पुरस्कार या ठिकाणी त्यांना पळशीच्या टुर्नामेंटच्या माध्यमातून देण्यात आले आहे आणि ते आपल्याशी आता इथे जोडले आहेत. त्यांच्याबद्दल आपण जाणून घेऊया की नेमकं आपलं MMP News 24 चॅनलमध्ये सर स्वागत आहे. आपण गेल्या वर्षी किंवा त्याच्या अगोदरच्या वर्षी जसे टुर्नामेंट चालू होतात तर तुम्ही एकही मॅच न चुकवता या ठिकाणी तुम्ही उपस्थित राहता. तुमचं खरोखरच एक कौतुक करावंसं असं मला वाटतं. तर यावेळेसचं जे टुर्नामेंटचं नियोजन आहे आणि या ग्राउंडचं जे काही केलेलं कामाचं तुम्ही आता बघितलंच असाल की मुलांनी कशा पद्धतीने या ठिकाणी मेहनत घेतलेली आहे. तर या टुर्नामेंटबद्दल तुम्ही काय म्हणता, तुमचं काय मत आहे?
या पळशीचं जे ग्रामपंचायत आणि जे क्रिकेटप्रेमी लोक आहेत, खेळणारे खेळाडू आहेत, या सगळ्यांचं मला या इथं बघून या ग्राउंडचे जे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हा टुर्नामेंट चालू आहे, पण दरवर्षीप्रमाणे या प्रत्येक वर्षी या ग्राउंडच्या ज्या दिसण्याच्या किंवा या ग्राउंडच्या स्पीचच्या, या बाउंड्रीच्या किंवा हे सगळ्या याच्यामध्ये प्रत्येक वेळेस प्रोग्रेस होताना दिसत आहे. मी गेल्या वर्षी रोज या स्टेडियमला येऊन मी मॅच पाहायचो. प्रत्येक मॅच योग्य रीतीने स्पॉट पाडून सगळं व्यवस्थित इथले जे मंडळ आहे त्यांनी खेळाडूचे मनोगत आपला खेळाडूचे काय म्हणतात त्याला उत्साहित करून त्यांना इथं खेळ घेतले जातात. आणि मी जवळपास मला वाटते की या नांदेड जिल्ह्यामध्ये मी भरपूर जागी क्रिकेट मॅच पाहायला जातो आणि किनवट आणि माहूर तालुक्यामध्ये इथं जसे मॅचेस खेळवले जातात याच्या व्यतिरिक्त इथं कुठंही खेळवले जात नाही. त्याच्यामुळे मला या पळशीचा जे टुर्नामेंट दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आहे आणि तुम्ही पाहू शकता की आजूबाजूची स्पीच, 30 यार्ड, त्यांच्या बाउंड्र्या, त्याच्यानंतर त्यांचं जे पव्हिलियन आहे ते आणि त्याच्यानंतर हा लोकांसाठी ठेवलेला हा टेंट, पुन्हा प्रत्येक टीम आल्यानंतर त्यांच्यासाठी सुद्धा एक टेंट ठेवलेला आहे. त्याच्यामुळे ही जे नियोजन आहे, हा नियोजन एकदम सिस्टमॅटिक आहे आणि या नियोजनासाठी पळशीतील खेळाडू आणि हा ग्रामपंचायतचा हे एकत्रित सहभाग असल्यामुळं हा टुर्नामेंट खूप चांगलं होईल अशी मी आशा करतो.